आपल्या समोर आज ज्या आपल्या भगिनी आहेत त्या सुनीताताई, कमलताई आणि नीलमताई. खर तर आपल्या भागाचं नेतृत्व या भगिनींनी करावं याच्यासाठी आपण खरं तर आज या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. बंधूंनो, आज गेल्या महिनाभरापासून मी पाहतोय की अनेक लोक या ठिकाणी विचारतायत की आमच्या भागाचा रोजगार कुठे, आमच्या भागातील शिक्षण कुठे, आमच्या भागातील आरोग्य कुठे आहे, आमच्या भागे भागातील घरकुलं कुठे आहेत. परंतु याचं उत्तर मात्र द्यायला कोणी तयार नाहीये. ज्यांच्या हाती खरं तर पंधरा वर्ष वारंवार या बंधुभावांनी विश्वास ठेवून सत्ता दिली, ती मंडळी मात्र आज तोंडामध्ये मूग गिळून बसलेली आहे. कारण साहजिकच आहे, जनता जनार्दन आहे. आपण जर वारंवार सत्तेवर असाल तर त्या सत्तेवर असताना आपण काय केलं याचं उत्तर आपण खरं तर जनतेला दिलं पाहिजे. आणि जेव्हा जनता जनार्दन याचं उत्तर विचारतोय त्यावेळेस मात्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की योग्य उत्तर न देता कशा पद्धतीनं अगदी मानवतेची पातळी सोडून सुद्धा कशा पद्धतीनं चर्चा केली जाते, अगदी व्यक्तिगत पातळीवरती येऊन कशा पद्धतीने या ठिकाणी वक्तव्य केले जाते, खर तर ही गोष्ट आपल्या भागासाठी अत्यंत निंदनीय आहे. मागील महिनाभरापासून ताई अख्ख्या जुन्नर तालुक्यातील सर्व गट पाहिले, गण पाहिले, उमेदवार पाहिले, परंतु इतकी पातळी सोडून व्यक्तिगतरित्या व्यक्त होणारे पंधरा पंधरा वर्षामध्ये सत्तेत असणारी जी काही माणसं आहेत अशी माणसं सुद्धा कुठे मला पाहायला मिळत नाही. काय परिस्थिती आहे याच्यातून सामाजिक स्तर सुद्धा खाली आलेला आहे. म्हणजे आज तालुक्यामध्ये प्रश्न उभा राहिला आहे की आदिवासी भागामधील नेतृत्व असं कसं काय, असं कसं असू शकतं इथे? विचार करण्यासारखी गोष्ट ही की तुम्ही पंधरा वर्ष सत्तेत आहे, तुमचं बोलणं कसं असावं, तुमचं वागणं कसं असावं, जनतेप्रती तुमचं उत्तरदायित्व कसं असावं, हे खरं तर तुमच्या वर्तनातून दिसायला पाहिजे होतं, परंतु तसं काहीही झालेलं नाहीये. आम्ही वारंवार प्रश्न विचारतोय की आम्हाला आरोग्य हवंय, आम्हाला शिक्षण हवंय, आम्हाला रोजगार हवंय, आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची व्यवस्था पाहिजे आम्हाला, आमच्या आया बहिणींचं संरक्षण पाहिजे आम्हाला, परंतु याच्यावरती मात्र माणसांनी ब्र शब्द सुद्धा काढलेला नाहीये. बंधूंनो, यांना मी सांगू इच्छितो की आता तुमच्या हातामध्ये फक्त दोनच दिवस आहेत. काय बोलायचं ते अजून पुढच्या दोन दिवसात तुम्ही बोलून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही मग लपत छपत लपत छपत लपत छपत असेच राहणार तुम्ही.
त्याच्यामुळं माझी त्यांना विनंती आहे, तुम्हाला आठवत असेल या देशाचा इतिहास, एकोणीशे चौतीस चौऱ्याहत्तर ला इंदिरा गांधींच्या शासनाविरोधात जयप्रकाश नारायण यांनी एक आंदोलन केलं होतं. साधं हॉस्टेलमधून सुरू झालेलं आंदोलन पंच्याहत्तर ला इंदिरा गांधींना आणीबाणी स्वीकारावं लागली, जाहीर करावं लागली आणीबाणी. का तर जनतेच्या विरोधामध्ये त्यांनी निर्णय घेतले. भ्रष्टाचार मोकळला होता, बाकीच्या गोष्टी वाढल्या होत्या. आज या तांबे बारा गटामध्ये ताई पाच पंधरा वर्षामध्ये आम्हाला हेच पाहायला मिळतंय, कुठं मातीच्या गाड्या, कुठं काय, कुठं काय. आणि मग यांच्यातून चालली यांची मोहमाया वाढत, इतकी वाढली तर परकीय बँकामध्ये सुद्धा यांची अकाउंट आहेत. ललित भाऊ, इतकी वाढल्या मोहमाया. आणि जेव्हा आमच्यासारखा तरुण एखादा प्रश्न विचारतो तेव्हा हे महाशय बरं कशी प्रक्रिया कशी राबवली बघा. शिवरात्रीचा दिवस होता, दुसऱ्या दिवशी पारणा, कोर्ट बंद, पारणांना सगळे वकील पोळ्या खायला गेले होते, सगळे मित्र पोळ्या खायला गेले होते. आणि शिवरात्रीचा दिवस गाठून पठ्ठ्याने गुन्हा दाखल केला. म्हणजे संजय साबळे दोन दिवस तरी येत नव्हता बाहेर. पण काय आहे की म्हणतात देवतारी त्याला कोण मारी. मला असं वाटतंय की हे सगळं करत असताना आपण विचार केला पाहिजे होता की आपण काय करतोय. काल मी एक बातमी पाहिली न्यूजला, ते महाशय म्हणत होते की हे हजार रुपये रोजाचा माणूस आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय की जयप्रकाश नारायण यांच्या एका हॉस्टेलमधून चालू झालेल्या आंदोलनाने इंदिरा गांधीचं सरकार कोसळलं होतं. दोन दिवसानंतर तुमचंही सरकार कोसळणार आहे भाऊ, काळजी करू नका. आणि हे महाशय म्हणतायत, यांना म्हणलं का रस्ता का नाही केला, ते म्हणतात पंतप्रधानांचं काम आहे. यांना म्हणलं दवाखाना का नाही केला, ते म्हणतात आमदाराचं काम आहे. यांना म्हणलं आमच्याकडे पाण्याची व्यवस्था नाहीये, ते म्हणतात खासदाराचं काम आहे. बरं आमची कामं काय आहेत मग ते तरी सांगा, तुमची काहीच सांगता येत नाही ललित भाऊ. आणि याच्यातून काय होतंय की मी मगाशी ते सांगितलं की आपण जनतेप्रती कसं उत्तरदायित्व राहायला पाहिजे, आपलं वागणं कसं असलं पाहिजे, बोलणं कसं असलं पाहिजे. अहो जनता पिडली आहे अक्षरशः. इथे हजारो लोक का उपस्थित आहेत ही, तर ते पिडले अक्षरशः पंधरा वर्ष. आमच्या आयाबेनला बनकर फाटा चुकलाच नाहीये. आमची मुलं बाळ अजूनही बी गुडघ्या इतकाला पॅन्टीवर करून बांधांनी शाळेमध्ये जात आहेत.
आश्रमशाळांची अवस्था काय आहे आमच्या? आम्हाला हेच महत्वाचं आहे. आम्ही हेच तुम्हाला विचारतोय महिनाभरापासून, तुम्ही नाही नाही त्या वर्गणा करताय. तुम्हाला सांगतो बंधूंनो, हे महाशय म्हणते की काम करता येत नाही, पण तुम्हाला खरं सांगतो ललित भाऊ, अक्षरशः माझ्याकडे काही रेकॉर्ड आहे. यांनी मला पण म्हणले, तुम्ही इतके मोठे मोठे लांब लांब भाषण करताय, तुम्ही काय केलं? खर तर मी काय कुठला शिवसेनेचा कार्यकर्ता नाहीये, मी काय कुठल्या पक्षामध्ये कार्यकर्ता नाहीये, मी एक जनचळवळीमध्ये लढा देणारा एक विद्यार्थी किंवा लढा देणारा जनचळवळीत वाढलेला एक कार्यकर्ता आहे. आम्ही ज्या जनचळवळीमध्ये काम करतो त्या जन जनचळवळीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये ताई, विशेषतः या तांबे बारा गटामध्ये अनेक कामं दत्ताभाऊ केलेले आहेत. आज तुम्हाला सांगतो, नुसत्या रोजगार हमीमध्येच म्हणजे चव्वेचाळीस हजार चारशे साठ दिवस रोजगार लोकांना आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि किती रोजगार त्याच्यातून मिळालेला आहे, तर साधारणतः एक कोटी चौतीस लाख शेहेचाळीस हजारापेक्षा जास्त रोजगार नुसत्या रोजगार हमीतून दिला गेलेला आहे. ज्या चळवळीमध्ये आम्ही काम करतो त्या चळवळीमधून. अहो, पेसाचा निधी टाकला होता गवारी साहेब, एकावन्न लाखाचा पेसाचा निधी आपण या ठिकाणी या चळवळींच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ पंधरा कोटी निधी हा आपण त्या हिरडा नुकसान भरपाईमधून मिळवून दिलेला आहे. हिरडा नुकसान भरपाईमधून. काळू दादा, मला असं वाटतंय की जी जी लोक आम्हाला प्रश्न विचारतात ना, तुम्ही काय करताय, पहिल्यांदा त्यांनी स्वतःकडे पाहिलं पाहिजे. आपण पंधरा वर्ष, पाच वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होता, पाच वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होता, त्याच्यानंतर आपली बहीण सुद्धा त्या ठिकाणी उपसभापती होती, तालुका तुमच्या हातामध्ये होता, जिल्हा परिषद तुमच्या हातामध्ये होती. या वेळेस खरं तर तुम्ही या गोष्टी करणं अपेक्षित होतं. रोजगार हमीचा कायदा प्रचंड चांगला आहे, त्याच्यामधून अनेक महिलांना रोजगार मिळू शकतो. आपल्या ग्रामीण भागातील आदिवासी मुलांना संशोधनासाठी पैसे मिळत नव्हते. आम्ही दोन तीन वर्ष संघर्ष केला, त्याच्यातून साडे अकरा कोटी रुपये या मुलांना संशोधनासाठी मिळाले साहेब. आता हे सगळं झालं, परंतु तरी सुद्धा हे महाशय म्हणतात तुम्ही काय केलं. मला असं वाटतं की एवढ्या महिनाभरात त्यांनी एक तरी काम सांगायला होतं होतं की आम्ही काय केलं पंधरा वर्षामध्ये. आणि याचं उत्तर जर त्यांच्याकडनं नाही येत आहे तर माझी या मायबाप जनतेला विनंती आहे, असल्या प्रवृत्ती, असली खोटारडी लोक सत्तेवरती ठेवू नका. गावागावात जाऊन सांगा की ज्यांच्याकडे सत्ता नाहीये, ज्यांच्या हातात पद नाहीयेत, अशी लोक चळवळीच्या माध्यमातून सुद्धा जर एवढी मोठी मोठी कामं करतायत तर मग तुम्ही पदावरती असताना काय केलं तुम्ही?
कशासाठी केलं तुम्ही? अहो तुम्हाला सांगतो, या ताई तुमच्याच गावाला, मला वाटतं भिवाडी गावाला रामजेवाडीचा एक बांधारा फुटला होता. बराच वेळ आम्ही ते संघर्ष केला, नव्वद लाख रुपये त्याला मंजूर झाले ताई. नंतर अतुल दादांनी आणि तुम्ही सगळ्यांनी उद्घाटन पण केलं त्याचं. आता पेसामध्ये खुद्द केवढे गावचे पाच सहा लाख रुपये थकले होते. हे महाशय आमच्याकडे आले, म्हणाले आमचा निधीच आला नाही बरेच दिवस झाला कोरोनामुळं. म्हटलं ठीक आहे. आम्ही गेलो, राज्यपालांना पत्र दिलं, मंत्रालयात गेलो आणि तो एकावन्न लाखाचा निधी घेऊन आलो. त्याच्यात ह्याच महाशयांच्या ग्रामपंचायतचा पैसा होता. आता ते परत आम्हाला म्हणतात तुम्ही काय केलं? अरे बाबांनो, तुम्ही जरा संघर्ष करा, जनतेसाठी जरा काहीतरी लक्ष द्या. तुम्ही जवळजवळ एक सरपंच ताई आमच्याकडे होते मुकुंदवाडी पिंपरवाडीला. आज त्या पिंपरवाडीला, आंबे पिंपरवाडीला जवळजवळ आठ कोटीचा ग्राम विकासाचा आराखडा बनवून आणि त्याच्यामध्ये कामं चालू झाली आहेत. मला पण वैयक्तिक म्हणजे तुमच्या गावात तुम्ही काय केलं? मी तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा पर्यंत आमच्या गावामध्ये नाण्याच्या वाडीवरून पाणी आणत होते लोक, आमच्या मायाबहिणी गोडेच्या वाडीवरून पाणी आणत होते. तुम्ही आजही जर तळमाचीमध्ये गेला तर आमची लोक फिल्टरच्या पाण्यानं म्हशी पाणी वळतात. आता चोवीस तास बारा महिने पाणी तिथं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, दोन हजार सतराला आमच्या गावानी संजय साबळेला बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य केलं होतं. ही जरा अशी हुशार माणसं आली ना निर्णय प्रक्रियेत, कधी लय नाही पण एखादा तरी निर्णय असा काहीतरी जन जनतेच्या हिताचा घेतात, ज्याच्यामुळे पिढ्यान पिढ्यांची जी काय आपली सगळी अवस्था दुरावस्था ती दूर होते. आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आज या ताईंच्या निमित्तानं खर तर अनेक लोक आता ज्यांनी भाषण केलं ते संजय वांगे, ते बिरसा ब्रिगेडमध्ये काम करतायत.
लाईव्ह केलं शेजारी बरं का माझ्या. लाईव्ह केलं. हा.
आमचे सागर मुठे आहेत, ते क्रांतिकारी आदिवासी ग्रुपमध्ये काम करतायत. अनेक लोक तर की जी लोक या निवडणुकीमध्ये उतरलेत.
चालू केलं त्यांनी. हा.
आणि याची मी तुम्हाला हे का सांगतोय तर सगळ्या स्तरातील सगळ्या विचारधारांतील लोक या प्रक्रियेमध्ये उतरलेले आहेत.
शेजारी. हा.
आणि म्हणून ताई माझी आता या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे की आपला जो काही विजय आहे तो निश्चित आहे. फक्त आता तुम्हाला सुद्धा डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल. या सगळ्या जनतेसमोर माझा तुम्हाला खरं तर ही विनंती राहील, बंधूंनो, आता आपल्या समोर दोन दिवस आहेत. गेल्यानंतर गावागावामध्ये अजून डबं शिल्लक आहेत, गोडाऊन भरलेले साहेबांचा येतील. त्या डब्यांमध्ये आता पैसे पण येतील कदाचित. डबा आला तर पहिले उचकून बघा, नाही तर वीस रुपयाची नोट अशी काहीच होणार नाही.
त्याच्यामुळं साहेबांचा गोडाऊन भरलेला आहे, डबा आहेत, पिशव्या आहेत, येतील, परंतु त्याला भाळू नका. रात्र वैऱ्याचे डोळ्यात तेल घाला, कारण ही सत्तेच्या भोवती वारंवार फिरणारी गिधाडं आता हकलून द्यायची आहेत. याच्यासाठी संघर्ष करा, याच्यासाठी डोळ्यात तेल घाला आणि या गिधाडांना हाकलून लावल्याशिवाय थांबू नका. एवढं मी तुम्हाला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मानव तांबे जिल्हा.